नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत अमित कुंभार. आपण जाणून घेणार आहोत की आज जनता बँकेच्या चौकामध्ये एक QR code लावला होता. तो नेमका QR code sir का लावला होता आणि कशासाठी लावला होता?
नमस्कार, जय श्रीराम. आज जनता बँक चौकामध्ये जो QR code लावण्यात आला होता, आपल्या केंद्र सरकारने वक्फ बोर्ड सुधारणा कायदा 2024 लागू केलेला आहे. त्या संदर्भात सरकारने जनतेकडून आपला प्रतिसाद किंवा आपल्या प्रतिक्रिया मागवलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात हिंदूंनी किंवा जे सामाजिक भान राखतात त्या सर्व लोकांनी त्याच्या समर्थनात मतदान करावे किंवा तो मेल पाठवावा म्हणून बजरंग दल विश्व हिंदू परिषदतर्फे ही मोहीम राबवण्यात आली.
पण काही संघटनांचा याला विरोध आहे की तुम्ही जे अमेंडमेंट आता करतंय सरकार, बीजेपी सरकार, ती करू नका म्हणून असं काही संघटनांच्याकडनं त्या गोष्टीला विरोध पण होतो. मग त्याकडे तुम्ही कसं बघताय?
मुळात वक्फ बोर्डची कल्पना खूप कमी जणांना माहिती आहे. वक्फ बोर्ड म्हणजे अल्लाच्या नावानं देणगी देणे. या स्वरूपात वक्फ बोर्डची स्थापना झालेली आहे. त्यामध्ये कोणाच्याही मालमत्तेवर डायरेक्ट हक्क सांगण्याचा अधिकार वक्फ बोर्डाला असतो आणि हा अधिकारच मुळात चुकीचा आहे. त्यामुळे प्रत्येक भारतीय नागरिकाच्या खाजगी मालमत्तेवर त्याच्या कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ शकते. त्यामुळे हा जो कायदा केलेला आहे हा कायदा संपूर्ण भारतीयांसाठी महत्वाचा आहे. यामध्ये कोणताही दुजाभाव कोणत्याही संघटनेने करण्याचे काही कारण नाही.
आता जसं वक्फ बोर्डचं अमेंडमेंट बिल येत आहे किंवा त्यात जो होणारा भ्रष्टाचार आहे हा कमी व्हावा ह्या गोष्टी आहेत, तसं काही देवस्थान समित्यांच्याकडे पण काही जागा आहेत, देणगी स्वरूपात काही जागा देतात, मग त्याच्यात पण काही सुधारणा व्हायला पाहिजे का? कारण त्याच्यामध्ये पण काही भ्रष्टाचारांच्या केसेस दाखल झालेल्या आहेत.
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे भ्रष्टाचाराची केसेस दाखल झाले म्हणजे त्यावर कोणत्या ना कोणत्या यंत्रणेचं त्यावर नियंत्रण आहे. जसं की हिंदूंची मंदिरं असतील तर त्यावर सरकारचं नियंत्रण आहे. भ्रष्टाचारला कोणताही थारा नाही, भ्रष्टाचार हा झाला नाही पाहिजे हा आमची भूमिकाच आहे. परंतु ज्या त्या प्रमाणावर सरकारचं नियंत्रण आहे तसं अन्य कोणत्याही संस्थेवर सरकारचं नियंत्रण नाही आहे. ते नियंत्रण आणावं यासाठी हा कायदा बनतो.
पण जे आता वक्फ बोर्ड आहे ना, स्टेट लेवल आणि सेंट्रल लेवल, स्टेट लेवलची जी बॉडीज असतात त्या सरकारमधनंच त्यांची निवड झालेली असते. मग आता केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार 10 वर्ष आहे, मग हा जो वक्फ बोर्डचा भ्रष्टाचार झालेला आहे मग याला कुठेतरी सरकार जबाबदार आहे का?
वक्फ बोर्डची स्थापना मुळात अल्पसंख्याक लोकांना एक बळकटी द्यावी व त्यांना आधार द्यावा ह्याहून झालं होतं. परंतु त्यावेळी मतांसाठी तत्कालीन सरकारनं जैन धर्मी असू देत किंवा शीख असू देत किंवा ख्रिश्चन असू देत त्यांचा अल्पसंख्याकमध्ये समाविष्ट केला नाही. त्यांच्यासाठी अशी कोणत्याही बोर्डची स्थापना केली नाही. त्यामुळे ज्यांनी मूळ स्थापना केली त्यांचा हेतू हा फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करणं या हेतूनच होता. आणि
नाही, तुम्ही सांगता अगदी बरोबर आहे, पण वक्फ बोर्डवर जी माणसं नेमली जातात, त्या बॉडीमध्ये माणसं असतात, त्याचा कुठंतरी शासनाचा हस्तक्षेप असतो. मग त्या बॉडीमध्ये जे भ्रष्टाचार होतात, एलिगेशन्स लावले जातात भ्रष्टाचाराचे इतर गोष्टींच्या, मग सरकार त्याला कुठेतरी सामील आहे का याच्यामध्ये?
यासाठीच सांगतो, ज्यावेळी वक्फ बोर्डची नियुक्ती केली जाते आज अखेर त्यामध्ये फक्त मुस्लिम समुदायाचे लोक त्यामध्ये असायचे, परंतु आता ह्या नवीन सुधारणा कायद्यानुसार त्या लोकांच्यावर, त्या बॉडीवर काही मर्यादा येतील, जसं की जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्याशिवाय कोणतीही जागा ताब्यात घेता येणार नाही. अशा ज्या मर्यादा ह्या सरकारने आत्ताच्या वाढवलेत त्यामुळे भ्रष्टाचाराला नक्कीच चाप बसेल.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, एक विशिष्ट समाजाची त्या बॉडीमध्ये लोक असल्यामुळे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो किंवा काय, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नक्कीच, फक्त मुस्लिम समाजाचे लोक त्यामध्ये असल्यामुळं एखादी जागा त्यांना हस्तगत करायची असेल तर ते कोणत्याही प्रकारे करू शकतात आणि दाद ही फक्त आम्हाला त्यांच्याकडेच मागावी लागते आणि त्यातून आउटपुट शून्य होतं आणि भ्रष्टाचार वाढतो.
अशा जर अमेंडमेंट आता आपण म्हणतो की फक्त त्याच्यामध्ये दुसऱ्या समाजाचे पण लोक असायला पाहिजेत त्या बॉडीमध्ये, बरोबर आहे का?
दुसऱ्या समाजाची लोक असण्यापेक्षा त्यावर जिल्हाधिकारी किंवा शासनाचं किंवा न्यायालयाचं त्यावर नियंत्रण असावं, ज्याच्यावर आता कोणत्याही संस्थेचं किंवा न्यायालयाचं त्यावर नियंत्रण नाही आहे.
नाही, पण ज्यावेळी वक्फ बोर्ड ही ट्रिब्युनल असतं, ट्रिब्युनलचा ज्यावेळी आपल्याला निकाल मान्य नसतो तेव्हा नक्कीच आपण हायकोर्ट, सुप्रीम कोर्टामध्ये जातो. काही केसेस पण तशा दाखल झालेल्या आहेत. मग कोर्टाचं आणि सरकारचं याच्यावर नियंत्रण आहे म्हणता येत नाही आपल्याला, नियंत्रण तर आहेच त्यांचं त्याच्यावर. मग सरकार कुठंतरी नियंत्रण ठेवलं कमी पडतंय का?
सरकारचं नियंत्रण म्हणण्यापेक्षा ज्यावेळी एखादी मालमत्ता किंवा एखादी जागा, ही जागा खाजगी माझी आहे हेच मला प्रूव्ह करण्यासाठी वक्फ बोर्डाकडे प्रथम जावं लागतं. यामध्ये कालावधी खूप मोठा होतो, त्रास होतो लोकांना. आणि त्यानंतर जसं की विश्व हिंदू परिषदेनं तब्बल 22 जागा अखंड हिंदुस्थानातल्या न्यायालयीन लढाई लढवून कशा प्रकारे ही जागा वक्फ बोर्डाने चुकीच्या पद्धतीने केले, त्याला कालावधी बराच गेला आणि त्याचा एक विचार करून हा सुधारणा बिल आलेला आहे.
या सुधारणा बिल आल्यानंतर काय इम्पॅक्ट होईल याचा पूर्ण भारतावर?
सुधारणा बिल आल्यानंतर एक तर लोकांच्या मध्ये भावना जाईल, संविधानाला कुठंतरी मानलं जातं, संविधाननुसार हा देश चालेल, कोणाची एकाची मालकी हक्क होणार नाही. कारण जर आपण बघितलं तर भारत सरकारच्या रेल्वे सरकार आणि सुरक्षानंतर तिसरी सगळ्यात जास्त 9.5 लाख एकर जागा ही वक्फ बोर्डाकडे आहे आणि हे सर्वांसाठीच धोकादायक आहे.
आता तुम्ही म्हणता की वक्फ बोर्डाकडे जागा असल्यामुळे धोकादायक आहे. काही जागा या देवस्थान संस्थांच्याकडे आहेत, जे काही चर्च असतील किंवा इतर मंदिरं असतील, गुरुद्वारे असतील किंवा अनेक समाजाचे जे असतील, त्यांच्या त्यांच्या जागा पण आहेत त्यांच्याकडं. मग ह्या सर्वांच्या जागा पण सरकार घेईल का येत्या काळामध्ये?
ह्या जागा ज्या आहेत ते ऑलरेडी सरकारच्या नियंत्रणाखाली असतात. 99 वर्ष, 10 वर्ष, 11 वर्ष ह्या भाडे करारावर शेतकऱ्यांना त्या जागा कसाला दिलेल्या आहेत आणि त्यातून उत्पन्न ह्या शेतकऱ्यांना मिळतं, त्यातून शेतसारा सरकारला मिळतो, परंतु वक्फ बोर्डच्या संदर्भात अशी कोणतीही तरतूद नाही.
पण वक्फ बोर्डचं जे जागा असते किंवा ह्या गोष्टी असतील, इतर गोष्टी ज्या जमिनी आहेत किंवा जे गाळा भाड्याने दिलेला असतील, ह्या सर्व गोष्टींचा वापर हा समाज हितासाठी व्हावा असं नमूद आहे त्याच्यामध्ये.
तो समाज हितासाठी केला जात नाही, फक्त एकच मुस्लिम समाज त्यांनी घेतले जातं आणि त्यांचंच उदात्तीकरण होतं. आज एकही सेवाभावी संस्था ही वक्फ बोर्डकडून चालवली जात नाही, त्यामुळेच त्याचा फायदा फक्त एका ठरलेल्या समाजाला होतो. त्यामुळे आमचा ह्या वक्फ बोर्डला विरोध आहे.
मग जर एका समाजाला जर त्याचा फायदा होत असेल, मग त्या समाजाची जर उन्नती होत असेल तर मग चुकीचं काय आहे? कारण लोकशाहीमध्ये सर्वांचीच उन्नती झाली पाहिजे.
जसं तुम्ही म्हटलं, सर्वांचीच उन्नती झाली पाहिजे. जर एखादी धर्मांधीय संस्था जर हिंदूची असेल, जसं की आमच्या विश्व हिंदू परिषदेचं किंवा RSSचं सेवा भारती आहे, ती सेवा भारती संस्था ही सर्वांसाठी आहे. तिथं कोणताही हिंदू किंवा मुस्लिम भेदाभेद केला जात नाही. सर्वांसाठी ते हॉस्पिटल ओपन आहे. अशा प्रकारचं सेवा कार्य एकही चालवलं गेलं नाही.
पण वक्फ बोर्डकडनं काही सामाजिक कार्य पण केले जातात, त्यांच्यामध्ये पण का असं दुजाभाव केला जात नाही? कोरोनाच्या काळात असेल किंवा इतर काही गोष्टींच्या मदत केली जाते त्यांच्याकडनं पण.
जी मदत केली जाते तो एक दिखावा आहे आणि त्याच्या मागं हे मोठं षडयंत्र रचलं जातं. जर आपल्याला सगळ्यांचीच जर उन्नती करायची असेल तर त्याचा फायदा राज्य भारत सरकारलाही व्हावा हे वक्फ बोर्डाने तरतूद करावी.
पण हा जो दिखावा आहे हा फक्त वक्फ बोर्डमध्येच आहे, एका समाजामध्येच आहे का इतर समाजामध्ये पण आहे?
इतर समाजामध्ये म्हणण्यापेक्षा जो उठून दिसतो किंवा जो तफावत मोठ्या प्रमाणात केलं जातं, जसं की एखादी देवस्थानची जर बॉडी असेल तर त्यामध्ये जिल्हाधिकारी प्रमुख राहतो, त्यानंतर बाकीचं संचालक नेमलं जातं. मात्र वक्फ बोर्डमध्ये असं कोणतीही तरतूद नाही आहे. केंद्र सरकारचे जे अल्पसंख्याक मंत्री असतात त्याच्या खाली फक्त मुस्लिम लोक, त्यामध्ये महिला मुस्लिम लोकांनाही मुस्लिम महिलांनाही अधिकार नाही. आता मुस्लिम महिलाही घ्यावेत अशी तरतूद केलेली आहे. या अनुषंगाने सर्वांचा विकास होईल, महिलांनाही बळ मिळेल.
मग तुमची संघटना फक्त ते मुसलमान आहेत म्हणून विरोध करते का या बिलाला?
मुसलमान आहे किंवा नाही हा भाग दुसरा आहे. भारत हा संविधानानुसार चालतो आणि संविधानानुसार भारत देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक धर्माला, हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, ख्रिश्चन असू दे किंवा अन्य, ज्यावेळी आपण संविधानामध्ये घेतो त्यावेळी ते फक्त भारताचे नागरिक असतात आणि भारताच्या नागरिक म्हणून त्यांनी कार्यरत राहावं.
नक्कीच मित्रांनो, जे वक्फ बोर्डाचं बिल आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना अधिकार आहे की तुमचं मत मांडायचं. ह्या गोष्टी, ह्या चर्चा, हे जे विश्लेषण असतील हे पाहावं, त्याच्यातल्या काही तरतुदी आहेत त्या बघाव्यात आणि जाऊन आपलं वोट जे आहे ते स्कॅन करून ते वोट तुम्ही देऊ शकता. ते पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, ते तुमच्यावर आहे. पण ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून तुम्ही वोट करा. धन्यवाद. पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi.
जय श्रीराम.